नमस्कार. आजचा आपला विषय आहे मराठीच्या अभिजात दर्जाचा जुनाच प्रश्न पुन्हा नव्याने. का करायची ही चर्चा नव्याने पुन्हा? गेले 10 वर्ष आपण या विषयावरती सतत लिहितो आहे, बोलतो आहे, पाठपुरावा करतो आहे, आंदोलनं करतो आहे, आझाद मैदानात बसतो आहे. सरकारला आतापर्यंत आपली 200-400 पत्रं लिहून झालेली आहेत. महाराष्ट्र सरकारने सुद्धा केंद्राला अशीच काहीतरी 10-12 पत्रं अजून लिहून झाली असतील 10 वर्षामध्ये, 15-20 झाली असतील. त्याच्या पुढे काही केलं नाही सरकारने पत्र लिहिण्याच्या. आम्ही 10 वर्ष सतत आरडाओरडा करत राहिल्यामुळे एक आमच्याच लोकांची सरकारने एक पाठपुरावा समिती नेमून दिली. ती समिती जाणे आणि तुम्ही जाणे, काय ते पाहत राहा अभिजात दर्जाच्या प्रश्नाचा. त्यात सरकारचा प्रतिनिधी कोणीच नाही, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, मराठी भाषा मंत्री नाही, कोणी नाही. तुमचं तुम्ही बघा, हा त्याचा अर्थ आहे. आम्ही का बघा, जे महाराष्ट्र सरकारला 10 वर्षात जमलेलं नाही ते अशासकीय तज्ज्ञांना जमावं आणि नाही जमलं तर त्यांच्या माथ्यावर खापर फोडावं, असा प्रयत्न आहे का हा? काय प्रकार आहे हा? का नाही मुख्यमंत्री त्याच्यात? का नाही उपमुख्यमंत्री? का नाही त्या पाठपुरावा समितीचं नेतृत्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मराठी भाषा मंत्री करत आणि त्यांना घेऊन दिल्लीला ठाण मांडून बसत? आम्ही आहोत ना, आम्ही तर किती वेळा म्हटलं आहे की जंतर मंतरवर महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी, मराठी भाषा मंत्र्यांनी बसावं, आम्ही सोबत येतो ना, आमच्या पैशाने येतो, सरकारला पैसे नाही मागणार TAD आम्ही जाण्या येण्याचे, कोणत्याही सोयी सवलती नाही मागणार. शेकडो लोक येतील जंतर मंतरवर मराठीसाठी, आपल्या खर्चाने येतील, पेन्शनर येतील, ज्येष्ठ नागरिक येतील, आपल्या पेन्शनमधून पैसे खर्च करून येतील. पुढाकार तर घ्या तुम्ही. 10 वर्ष आम्ही ही मागणी करतोय. तुम्ही तर 2018 साली बडोद्याच्या संमेलनामध्ये कबूल केलेलं, जाहीर केलेलं, आश्वासन दिलेलं लेखकांचं प्रतिनिधीमंडळ, तत्कालीन मराठी भाषा मंत्र्यांनी विधिमंडळात, विधान परिषदेत आश्वासन दिलेलं सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळ, 6 वर्ष झाले आम्ही त्याची आठवण करतोय. का नेत नाही आहे कोणतंही सरकार, कोणतेही मुख्यमंत्री, कोणतेही मराठी भाषा मंत्री? त्याच्या ही पाठपुरावा समिती का नेमताय? फक्त प्रतिनिधीमंडळ नेण्याचं का टाळताय गेल्या 6 वर्षापासून?
जे करायला हवं ते तुम्ही करत नाही आणि नको ते फक्त करता आहात. फक्त केंद्राकडे बोट दाखवून कसं होणार आहे प्रत्येक वेळेला? ज्या 6 भाषांना दर्जा मिळाला आहे ना 2014च्या आधी, 10 वर्षात या सरकारच्या काळात तर एकालाही मिळालेलं नाही. आणि हेच रमेश जयरामनी म्हटलेलं आहे, कारण हेच आम्ही वारंवार म्हणत आलो आहे. त्यांनी हे म्हणावं, केवळ रमेश जयरामनी एकट्याने नाही, एक कन्नड खासदार, तोही राज्यसभेचा आणि कर्नाटकातला, मराठीबद्दल एवढ्या जोमाने बोलतोय. आपल्याला लाज वाटण्यासारखी स्थिती आहे. आपल्यात कुठे आहे तो जोम? आपण का नाही आपल्या भाषेबद्दल बोलत आहे? आपले 48 खासदार त्यांनी बोलायला पाहिजे, आपले मराठीचे केंद्रातल्या मंत्र्यांनी बोलायला पाहिजे, आपल्या 248 आमदारांनी चलावं ना दिल्लीला आम्हाला सोबत घेऊन, बसावं जंतर मंतरवर किंवा पंतप्रधानांकडे धरणं देऊन. का नाही करत आपण हे सगळं मराठीसाठी? marathi हा काय राजकारणाचा मुद्दा आहे? 12 कोटी marathi जनतेच्या देशातल्या तिसऱ्या नंबरच्या राष्ट्रीय भाषेच्या आत्मसन्मानाचा प्रश्न आहे. आपल्याला का नाही महाराष्ट्र सरकारला हा आत्मसन्मान दाखवता येत? जो तामिळनाडूला दाखवता येतो, जो मल्याळमला दाखवता येतो, जो तेलुगू कन्नडांना दाखवता येतो, जो उडियाला दाखवता येतो, तो फक्त महाराष्ट्र सरकारला का नाही दाखवता येतो? यांच्यापैकी एकाही भाषेला राजकीय इच्छाशक्तीशिवाय दर्जा मिळालेला नाही आहे. महाराष्ट्रातच ती का नाही आहे? महाराष्ट्राच्या सरकारमध्ये कोणताही पक्ष असो, हा एकमेकांवर राजकीय कुरघोडी प्रश्न करण्याचा प्रश्न नाही आहे आमच्या दृष्टीने. आम्ही 2019मध्ये शेवटी कंटाळून सगळ्या पक्षाच्या लोकांना पत्र पाठवून हे म्हटलं होतं की मराठीसाठी निस्संदिग्ध शब्दामध्ये आपल्या जाहीरनाम्यात तुम्ही जे लोक आश्वासन देणार नाहीत, जे पक्ष आश्वासन देणार नाहीत त्यांना मतदान करू नये, असं आम्ही आवाहन सांस्कृतिक आघाडीतर्फे करणार आहोत. महाराष्ट्र केलं आम्ही. त्या पत्रांचा परिणाम हा झाला की 2019 साली पहिल्यांदा देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात भाषाविषयक अभिवचनं 3 पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये मिळून एकूण 9 अभिवचनं प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यात 3 अशी पहिल्यांदा मिळाली. त्याच्या मोठमोठ्या जाहिराती झाल्या, पानपानभर जाहिराती ज्या येत होत्या त्याच्यामध्ये अभिजात दर्जा मिळवून घेण्याचा प्रश्न प्रामुख्याने होता. आम्ही मागत असलेलं marathi विद्यापीठ स्थापन करू हे महाविकास आघाडीने म्हटलं होतं आपल्या जाहीरनाम्यांमध्ये, त्या जाहिरातींमध्ये काँग्रेसने. सध्या सत्तारूढ असलेल्या पक्षांपैकी कोणी नव्हतं म्हटलं. महाविकास आघाडीत जे 3 पक्ष होते आणि त्यांच्याच काळामध्ये जो कायदा त्याच्या आधीच्या सरकारच्या 10वीपर्यंत marathi सक्तीचा टाळला होता त्यांनी, तो सुभाष देसाई marathi भाषा मंत्री असताना झालेला कायदा आहे. त्यानंतर 3 वर्षासाठी त्याची अंमलबजावणी कुठल्या तरी नावावर कोरोनाच्या काळात काय लोक मागे पडले वगैरे विद्यार्थी या कारणांसाठी स्थगित करण्याचाही प्रयत्न झाला.
त्या कायद्यावर अंमल प्रत्यक्षात किती आहे याचं काही सर्वेक्षण केलं आहे का सरकारने? आमची माहिती अशी आहे की अनेक शाळांमध्ये CBSEच्या marathi शिकवली जात नाही. आता काय आम्ही काय आमच्याजवळ काही पैसे नाही प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्वेक्षण करायला. हे तर सरकारचं काम आहे. त्यांच्याजवळ शिक्षण यंत्रणा आहे, शिक्षण अधिकारी आहेत, तालुका पातळीपर्यंत यंत्रणा आहे. त्यांनी एक अहवाल तयार करून आम्हाला सांगावं ना, या कायद्याची अंमलबजावणी कशी होते आहे हे पाहण्याचं काम. कायदा केला म्हणजे संपलं असं होत नाही ना. कायदा केल्यावर त्याच्यावर अंमल प्रत्यक्षात होत नाही आहे ही माहिती जर आमच्यासारख्यांजवळ आहे तर सरकारजवळ नाही आहे का? मग असेल तर सरकार त्याच्यावर कारवाई काय करते ती तर समोर यायला पाहिजे. अभिजात दर्जाचा हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेला घेण्याचं कारण असं आहे की परवा राज्यसभेमध्ये पुन्हा एकदा हा प्रश्न वेगळ्या अंगाने आला. रमेश जयराम यांनी 171 क्रमांकांचा त्यांचा प्रश्न राज्यसभेमध्ये जो उपस्थित केला होता तो होता अभिजात दर्जा मिळालेल्या भाषांच्या संबंधातला. आणि जे त्यांनी ट्विट केलं त्यामध्ये मराठीसह सगळ्या भाषांची जी स्थिती आहे, त्यांनी राज्यसभेत प्रश्न विचारला होता केंद्रीय संस्कृती मंत्र्यांना की ज्या अभिजात दर्जात दिलेल्या भाषा आहेत त्यांना किती पैसे मिळतात, काय स्थिती आहे त्यांची. त्यातून जे सत्य समोर आलं आहे ते असं आहे, रमेश जयराम जे सांगतायत, तमिळला 24 करोड, तेलुगूला 3 करोड, कन्नडला 3 करोड, मल्याळम आणि उडियाला 0, एक पैसा नाही. या भाषा कोट्यवधी लोकांच्या भाषांशी, त्यांच्या भावनांशी हे जे खेळणं आहे, जो अभिजात दर्जा ज्या भाषांना तुम्ही देऊन झालेला या देशाने, त्यांना तुम्ही 0, एक एक पैसा देत नाही. आणि 650 कोटी रुपये कोणत्या भाषेला देता? ज्या भाषेचे फक्त 28,000 लोक जी भाषा बोलतात, संस्कृत. द्या ना 650 कोटी सगळ्यांना संस्कृत सारखे. एकट्या संस्कृतला का? इतर सगळ्यांना का नाही? संस्कृतला 650 आणि इतर सगळ्यांना मिळून 30 कोटी. हा भेदभाव का भारतीय भाषांमध्ये? या सगळ्या भाषा भारतीय राष्ट्रीय भाषा आहेत आणि मराठीला तर दर्जाच द्यायचं टाळलेलं आहे तुम्ही. पैसा तर देण्याचा खूप दूरचा मुद्दा आहे, तो तर पुन्हा वेगळाच मुद्दा आणि वेगळीच लढाई लढावी लागणार आहे पैशासाठी, जी राज्यसभेमध्ये आता प्रश्न उपस्थित करून रमेश जयरामनी लढायला घेतली आहे. या कोट्यवधी लोकांच्या राष्ट्रीय भाषा आहेत. या काही फक्त त्या राज्याच्या भाषा नाही आहेत, भारताच्या राष्ट्रीय भाषा आहेत.
या भाषांचा स्वतः त्यांच्या आत्मसन्मानाला इतकं गौण का लेखताय केंद्र सरकार? 10 वर्षांपासून हे प्रश्न कायमच आहेत. आणि या सरकारने 10 वर्षात तर एकाही भाषेला दर्जा दिलेला नाही. जे काही दिले आहे ते 2014पर्यंत अगोदरच्या सरकारने दिलेले होते. NDA सरकारच्या काळात एकाही भाषेला मिळाला नाही आणि ज्यांना मिळून झाला आहे त्यांना पैसे मिळाले नाही. जे मिळाले त्याची हालत दाखवली आहे त्यांनी राज्यसभेत काय आहे ती. रमेश जयरामांनी असं सांगितलं आहे की त्यांच्या ट्विटमध्ये 2014मध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी संस्कृती मंत्र्यांना तत्कालीन पत्र लिहिलं होतं. अहो, आम्ही तर कंटिन्युअस पत्रच लिहितो आहे ना, गेले 10 वर्ष झाले. आणि सगळ्या राजकीय पक्षांना, खासदारांना, आमदारांना विनंती करतोय की तुम्ही लिहा, बोला, संसदेत मांडा, शिष्टमंडळ घेऊन चला, प्रतिनिधिमंडळ घेऊन चला, आमचं नेतृत्व करा. केवळ निवडणुकांच्या राजकारणापुरता हा प्रश्न नको आहे आम्हाला कोणी उचलायला आणि बंद करायला. कोणताही पक्ष असो, एकाही पक्षाने अरविंद सावंत त्यांचे 11 खासदार तत्कालीन शिवसेनेचे लोकसभेच्या समोर केलेल्या निदर्शनं आणि उपस्थित केलेले प्रश्न सोडले तर कोणत्याही पक्षाने बाकी या पद्धतीने मराठीच्या अभिजात दर्जाच्या संबंधात भूमिका घेतली नाही, तोंड उघडलेलं नाही. पत्रव्यवहार तर आम्ही करतोय, केंद्राशी करतोय, सरकारशी करतोय, त्याची आम्हाला उत्तरही दिली जात नाही तरी करतोय. पण सरकारमध्ये आणि आमच्यामध्ये काही फरक आहे की नाही? आम्ही एकटे आहोत, काही समूह आहोत, काही लोक आहोत मुठभर, पण सरकारच्या मागे 12 कोटी marathi जनतेचं बळ आम्ही उभं केलं आहे ना, ते का वाया जात आहे? त्या बळावरती महाराष्ट्र सरकार ठामपणे काहीच कसं बोलत नाही आहे. एक कन्नड खासदार बोलतो मराठीसाठी. अतिशय लाजिरवाणी स्थिती आहे marathi भाषेसाठी, महाराष्ट्र सरकारसाठी सुद्धा. 13 मेचं ट्विट होतं पहिलं रमेश जयरामचं, आणि त्यांनी स्मरण करून दिलं त्याच्यामध्ये की या सहाही भाषा अभिजात दर्जाच्या भाषा आहेत, भारतीय भाषा आहेत, राष्ट्रीय भाषा आहेत. 10 वर्षात तुम्ही एकाही भाषेला दर्जा दिलेला नाही. मराठीचा प्रस्ताव नुसताच तुम्ही अडकवून ठेवलेला आहे. तज्ज्ञांचा अहवाल तो दर्जा द्यावा असं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही तो देत नाही आहे. आता रमेश जयरामच्या ट्विटमध्ये आणि हिंदूच्या बातमीमध्ये नवीन निकषांबद्दल, आता अभिजात दर्जाचे पुन्हा निकष बदलायचे. तामिळला मिळाली तेव्हा 750 वर्षाचे निकष होते, मराठीची वेळ आली तेव्हा तुम्ही 2200 वर्षाचे निकष केले होते, आणि तरी आम्ही 2500 वर्षाची ही भाषा सिद्ध करून दाखवली होती. बघा अहवाल पुन्हा एकदा.
म्हणजे 2500 वर्षाची जी भाषा, तिला 10 वर्ष तुम्ही दर्जा न देता, तिला दर्जा द्यायचाच नसल्यामुळे नवी नवी आणि वेगवेगळी कारणं शोधताय असं रमेश जयराम म्हणतायत त्यांच्या ट्विटमध्ये. आणि ते काय खोटं काय म्हणतायत? हे तर आम्ही म्हणतोय. किती दिवस झाले, मी प्रत्येक वेळेला काही नवीन कारण सांगताय. मध्ये साहित्य अकादमीचे अध्यक्ष पुण्याला येऊन गेले माधव कौशिक, त्यांनी हे नवीन निकष येणार आहे वगैरे सांगितलं. आम्ही त्यांना पत्र लिहिलं, स्मरणपत्रही दिलं, का उत्तर देत नाही आहेत ते? आम्ही हेच मुद्दे उपस्थित केले आहेत की नव्या निकषांचा मराठीचा अभिजात दर्जा अडवून धरण्याचे काय संबंध आहे? आणत राहणार निकष तुम्ही नवीन, नव्याने जे प्रस्ताव येतील इतर भाषांचे त्याला ते लागू होतील. आम्हाला कसे पूर्वलक्ष्य प्रभावाने तुम्ही ते लागू करू शकाल मराठीला? आम्ही तर 10 वर्षापूर्वीच्या तुमच्या निकषांवरती तुम्हाला अहवाल देऊन सगळं सिद्ध करून दाखवलेलं आहे ना. तर ती सगळी मेहनत सरकारची, आमची, आमच्या तज्ज्ञांची, त्या समितीची, ही 10 वर्ष तुम्ही मराठीची, 12 कोटी marathi जनतेच्या भाषेची वाया घालवणार आणि नव्या निकषांवर पुन्हा आम्हाला नवीन प्रस्ताव द्यायला सांगणार आहात का? आणि पुन्हा पुढची 10 वर्ष तो अडवून ठेवणार? हे जे प्रश्न निर्माण होत आहेत त्याची उत्तरं का देत नाही आहे साहित्य अकादमीचे अध्यक्ष जे नवीन निकषांबद्दल पुण्यात बोलून गेले? त्यांचं उत्तर आलं नाही म्हणून आम्ही त्यांना स्मरणपत्रही पाठवून झालेलं आहे. का उत्तर देत नाही? साध्या एका पत्राची प्रत देत नाही हो साहित्य अकादमी. केंद्र सरकारने पाठवलेल्या संस्कृती मंत्रालयाने वेगवेगळी कारणं शोधते आणि कोलांटुड्या मारते अकादमीसुद्धा प्रत्येक उत्तरामध्ये. हे चाललं काय आहे? याचं काय रहस्य आहे याच्यामध्ये? का द्यायचं नाहीये मराठीला अभिजात दर्जा केंद्राला? रमेश जयरामनी आता सध्याच्या ट्विटमध्ये असं विचारलं आहे की तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात तुमचा दारुण पराभव झाला, त्याचा सूड म्हणून तो अडवून ठेवला आहे का? आता तो त्यांचा राजकीय, त्या राजकीय पक्षांचा एकमेकांचा विचारण्याच्या उत्तर देण्याचा मुद्दा आहे, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्हाला असं म्हणायचं नाही आहे. आम्हाला म्हणायचं हे आहे की तुम्ही सांगा ना का अडवून ठेवलेलं आहे, काय कारण आहे, का देत नाही आहे? म्हणा तुम्ही की तुमचा अहवाल जो आहे त्यानुसार तुम्हाला देता येत नाही, सांगा त्यातल्या त्रुटी. अकादमीला कशाला पाठवता तो अहवाल पुन्हा त्याच्यावर काम करायला? महाराष्ट्र सरकारला पाठवा ज्यांनी तो दिलेला आहे, दाखवून द्या त्रुटी काय काय आहेत त्या, पुन्हा अभ्यासक त्याच्यावर काम करतील, पुन्हा तुम्हाला त्याच्यामध्ये काय करून द्यायचं आहे ते करून देतील. वेळ का घालवताय नुसता? का खेळताय 12 कोटी marathi जनतेच्या भावनांशी केंद्र सरकार तुम्ही? या भाषेमध्ये महाराष्ट्र सरकार का बोलत नाही हा आमचा प्रश्न आहे. आम्हीच का बोलायचं? आमचं सरकारने बोलायचं ना. आम्ही सरकारला किती वेळा म्हणून झालेलं आहे हे, तुम्ही आम्हाला घेऊन जायला तयार नाही, तुम्ही स्वतः जंतर मंतरवर यायला तयार नाही, तुम्ही नेतृत्व करायला तयार नाही.
तुम्ही आमच्याच लोकांची एक समिती नेमून आमच्याच गळ्यात बांधून दिली की तुम्ही तुमचं पाहत राहा. भाषा आमची नाही आहे, फक्त तुमची आहे. 12 कोटी marathi जनतेने निवडून दिलं आहे तुम्हाला, marathi भाषिकांनी हे प्रश्न सोडवण्यासाठीच निवडून दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा का टाळाटाळ करताय? तुम्ही का नाही ठाम भूमिका घेताय? तुमच्या मागे उभा आहे ना बळ एका राज्याचं, एका भाषेचं, एका राष्ट्रीय भाषेचं, देशातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या राष्ट्रीय भाषेचं. मग हा आत्मसन्मान महाराष्ट्र सरकार का प्रगट करत नाही आमच्या भाषेचा केंद्राकडे? हा जो नव्याने पुन्हा रमेश जयरामच्या राज्यसभेतल्या प्रश्नामुळे याच्याकडे जे लक्ष वेधलं गेलं आहे आणि आता येऊ घातलेल्या महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न आता अधिक महत्त्वाचा होणार आहे. राजकीय इच्छाशक्तीचं बळ या प्रश्नाच्या मागे नाही, म्हणून आम्ही ते निर्माण करण्याच्या प्रयत्नात होतो, ते याच्या मागे उभं होत आहे. काँग्रेससारखा एक प्रमुख राष्ट्रीय पक्ष, पहिल्यांदा कुठला तरी राष्ट्रीय पक्ष अभिजात भाषेच्या मराठीच्या दर्जाच्या प्रश्नावरती बोलतो आहे, लिहितो आहे, राज्यसभेत प्रश्न विचारतो आहे, हे आमच्या दृष्टीने उपकारक आहे भाषेसाठी. राजकारणासाठी काय आहे ते त्यांचे पक्ष आणि त्या पक्षांचे राजकारणी जे आहेत धूर्त चाणक्ष कुशल त्यांनी पाहत राहावं. आम्हाला तर हे सगळ्या पक्षांनी एकमुखाने करायला पाहिजे ना. आम्ही पत्रात तेच लिहिलं आहे मुख्यमंत्री आणि marathi भाषा मंत्र्यांना आत्ता पाठवलेल्या, परवा पाठवलेल्या. रमेश जयरामनी ज्या पद्धतीने म्हटलं, जे आमचं म्हणणं सतत आहे की अभिजात दर्जा देणं ही वेगळी गोष्ट आहे, नवे निकष आणणं ही वेगळी गोष्ट आहे आणि दिलेल्या भाषांना दर्जानुसार अर्थसहाय्य ही पण वेगळी गोष्ट आहे, जी त्यांनी राज्यसभेत विचारली. हा सगळा जो प्रकार चाललेला आहे याला पुन्हा एकदा जी वाचा फुटली आहे महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, की चांगली गोष्ट झालेली आहे. आम्ही सतत 10 वर्ष जे बोलतोय ते रमेश जयराम आत्ता बोलतायत. मुख्यमंत्री आणि marathi भाषा मंत्र्यांनी या भाषेच्या 12 कोटी जनतेच्या भावनांचं यथायोग्य आणि ठाम प्रदर्शन केंद्राकडे करणं ही आम्ही मागणी सतत करतोय, त्याची पुन्हा एकदा आठवण करून दिली आम्ही. आपले 48 खासदार, केंद्रातले marathi मंत्री, 248 आमदार आणि वेगवेगळे महामंडळं, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपरिषदा हे नेतृत्व का नाही तोंड उघडत मराठीच्या अभिजात दर्जासाठी? का नाही जिल्हा परिषदा, नगर परिषदा, नगरपालिका गेले 10 वर्ष ठराव करून पाठवत आहेत केंद्रांकडे?
कशासाठी आहेत या स्थानिक स्वराज्य संस्था? या प्रश्नांसाठी नाही आहेत. प्रत्येक जिल्ह्याला आपण marathi भाषा समिती तयार केली आहे ना आता, का नाही जिल्हाधिकाऱ्यांकडून त्याचे ठराव करून घेऊन पाठवलं जात केंद्राकडे? का नाही चळवळीच्या रूपात marathi भाषिक समाजाचं तथाकथित नेतृत्व याच्यामागे का उभं होत नाही आहे? हे फार महत्त्वाचे प्रश्न झालेले आहेत आता सध्या. आम्ही हे विचारलं आहे आणि हे म्हटलं आहे की केवळ काँग्रेस या एका पक्षांनी काय करायचं आणि केलेलं आहे ते फारच चांगलं आहे, मात्र स्वागतार्ह आहे, अभिनंदनीय आहे. इतरांनी का करू नये? इतरांचा नाही आहे का मराठीच्या अभिजात दर्जाशी संबंध? इतर पक्षांनी सुद्धा, आमचं म्हणणं आहे सर्व पक्षांनी, सर्व आमदारांनी, सर्व खासदारांनी, अख्ख्या मंत्रिमंडळांनी महाराष्ट्राच्या हा प्रश्न अधिक जोरकसपणे लावून धरला पाहिजे. आमची मागणी अशी आहे त्या पत्रामध्ये की येत्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर करावा, हा आग्रह अतिशय ठामपणे महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे धरावा, हे मुख्यमंत्री आणि marathi भाषा मंत्र्यांना आम्ही लिहिलेलं आहे. त्या मागणीचं आम्ही पुन्हा स्मरण करून दिलेलं आहे. केंद्र जी नवनवी कारणं शोधते आहे ते फार झालं आता, त्याच्यावर केव्हा तरी एकदा ठाम भूमिका महाराष्ट्र सरकारने घेण्याची गरज आहे. हे marathi भाषिकांचं सरकार आहे, हे marathi भाषिकांचं राज्य आहे, हे पुन्हा पुन्हा सांगावं लागतं आम्हाला. जो ठामपणे जाब विचारायला पाहिजे, जो विचारला गेलेला नाही आहे तो विचारला जावा. आम्ही जे म्हणतोय की नवे निकष जे आहेत हे नव्या भाषांना लागत राहतील येणाऱ्या प्रस्तावांना, ते आम्हाला लावण्याची गरज नाही, त्याच्यासाठी आमची अडवणूक करण्याची गरज नाही आहे. हे सुद्धा महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला सांगण्याची आणि विचारण्याची गरज आहे, ते त्यांनी करावं, हेही आमचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे. हा जो सगळा प्रश्न आहे हा कुठे अडलेला आहे हे जरा एकदा आम्हाला सांगा ना समजावून. केंद्राने सांगावं, केंद्राकडून राज्यांनी समजून घेण्याचा आग्रह धरून त्यांनी समजावून सांगावं. आम्ही पत्रात हेही लिहिलं आहे की 2019 सारखं आणि लोकसभेच्या वेळेलाही आम्ही आवाहन केलं होतं, तसं आम्ही महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीतर्फे येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा सर्व पक्षीयांना हे आवाहन करतो आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी हा अभिजात दर्जा मिळवण्यासाठी ठामपणे जे प्रयत्न करणार नाहीत असे पक्ष, असे उमेदवार यांना का मत द्यायचं आम्ही marathi भाषिकांनी? कशासाठी द्यायचं? जर तुम्ही हा प्रश्न धसाच लावू शकत नसाल तर तुम्ही अक्षम आहात त्यासाठी, असा त्याचा अर्थ होतो. जे सक्षम असतील त्यांना द्यावं, जे अक्षमता दाखवतील त्यांना देण्याचं काही प्रयोजनच उरणार नाही, हे सुद्धा आम्ही त्यात लिहिलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारने हा आग्रह पत्र पाठवून 3 दिवस झालेले आहेत, अद्याप काहीही घडलेलं नाही. उत्तर तर देणं सरकारच्या धोरणातच बसत नाही गेले अनेक वर्ष, त्यामुळे त्याची अपेक्षाच उरत नाही आपल्याला शिल्लक. परंतु महाराष्ट्राचं मराठीचं सरकार, सत्तारूढ पक्ष हे मूग गिळून का बसतं या प्रश्नावरती, हा जो जनतेला पडलेला प्रश्न आहे, marathi भाषिकांना, marathi भाषा प्रेमींना, त्याचं उत्तर निश्चितपणे देण्याची वेळ महाराष्ट्र सरकारवर आलेली आहे. धन्यवाद.